कोण होणार कोल्हापूरचा मंत्री? जिल्ह्यात चर्चेला वेग, मुश्रीफ यांचे मंत्रिपद पक्के. क्षीरसागर, आबिटकर, नरके, विनय कोरे, अमल महाडिक यांच्यापैकी कुणाची वर्णी लागणार? विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जिल्ह्यातून महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाल्याचं चित्र स्पष्ट होताच नव्याने आकारात येणाऱ्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची लॉटरी कुणाला लागणार याची चर्चा सध्या जोरदार चालू आहे. सलग सहा वेळा निवडून आल्यामुळे हसन मुश्रीफ यांचं मंत्रिपद पक्कं मानलं जात आहे. पण उर्वरित आमदारांपैकी सलग तीन वेळा निवडून आलेले प्रकाश आबिटकर, दुसऱ्यांदा निवडून आलेले चंद्रदीप नरके आणि अमल महाडिक आणि राजेश क्षीरसागर यांच्यापैकी कुणाला संधी मिळते हे आता पाहावे लागणार आहे. भाजपचे उत्तर विधानसभा प्रमुख सत्यजित उर्फ नाना कदम यांची भाजपशी फारकत घेऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यांनी क्षीरसागर यांच्या विजयासाठी प्रचंड मेहनत घेतली होती. त्यांना सध्या क्षीरसागर यांच्याकडे असलेल्या राज्य नियोजन मंडळाच्या कार्यकारी अध्यक्ष पदावर संधी देण्यात येईल असंही बोललं जात आहे. हे कॅबिनेट मंत्री दर्जाचे पद आहे, पण त्यासाठी क्षीरसागर यांना राज्य मंत्रिमंडळात संधी मिळणं गरजेचं आहे. महायुतीने जिल्ह्यात काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना uddhav thackeray गटाचे अस्तित्व पुसून टाकल्यामुळे मंत्रिमंडळ रचना करताना महायुतीच्या नेत्यांना प्रथम प्राधान्याने कोल्हापूरचा विचार करावा लागणार आहे. सातारा जिल्ह्यात देखील हीच परिस्थिती असल्यानं महायुतीच्या नेत्यांना मंत्रिमंडळ रचना करताना कसरत करावी लागणार आहे. सलग सहा वेळा निवडून आल्यानं मंत्रिपदासाठी जिल्ह्यातून हसन मुश्रीफ यांचे नाव पक्के आहे. शिवाय मुश्रीफ हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जवळचे सहकारी आणि विद्यमान अनुभवी मंत्री असल्यानं त्यांचं मंत्रिपद नक्की मानलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी पहिल्यापासून एकनिष्ठ असलेले आणि प्रकाश आबिटकर सलग तीन वेळा निवडून आल्यानं त्यांचाही मंत्रिपदावर जोरदार दावा असेल. तर दोन वेळा निवडून आलेले आणि मंत्रिपदाचा राजीनामा देऊन एकनाथ शिंदे यांना साथ देऊन बाहेर पडलेले राजेंद्र पाटील यड्रावकर आणि काँग्रेसच्या आमदार ऋतुराज पाटील यांचा पराभव करून दुसऱ्या वेळी आमदार झालेले अमल महाडिक यांचाही मंत्रिपदावर जोरदार दावा असणार आहे. याशिवाय महायुतीसोबत पहिल्यापासून सोबत करणारे आमदार विनय कोरे यावेळी मंत्रिपद सोडतील असं वाटत नाही. त्यामुळे या सर्वांना समाधानी करायचे झाल्यास महायुतीच्या नेत्यांना जम्बो मंत्रिमंडळ रचना करावी लागणार आहे. शाहू न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील, कोल्हापूर.